झोपण्याच्या आधी पुस्तक वाचल्याने छान झोप येते असं म्हणतात ना, हे खरं आहे का हे आज मी चेक करते. आज चौथ्या पानापासून चाळीसाव्या पानापर्यंत वाचते. यामुळे झोप येईल की नाही हे चेक करून बघते. हम्म, चौथ्या पानावर असतानाच डोळे बंद व्हायला लागलेत. अरे देवा, हे काय, केवढी झोप येतेय. ह्यामधली चाळीस पानं मी कशी वाचू? अरे बाप रे, केवढी झोप येतीये. आत्ता झोपले ना तर छान झोप लागेल. ओके, आता झोपायचंय. ह्या पुढे वाचलं तर चांगलं नाही होणार. बाप रे, केवढी झोप येतीये. ए शिट, हा कोण आहे ह्या वेळेस बेल वाजवून झोपू देत नाहीये? छे, मस्त झोप लागली होती. हे डिस्टर्ब करणाऱ्या लोकांचं काय करावं समजत नाही. थोड्या वेळ झोपूसुद्धा देत नाही ही लोकं. छे, ह्या जगात झोपायचं स्वातंत्र्यसुद्धा नाही आहे.